नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा आणि तसेच पुणे गुलटेकडी या बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया जुन्नर आळेफाटा आणि पुणे गुलटेकडी या दोन्ही बाजार समित्यांमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. तर आवक आहे इथे 8201 क्विंटलची, तर कांदा आहे उन्हाळी. आवक चांगल्या प्रमाणात असून जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला 900 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला 1400 रुपये क्विंटल, म्हणजे सरासरी भाव मिळाला आहे 1400 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त 1710 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडी कांदा लोकल आवक 11,750 क्विंटलची, आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर पुणे गुलटेकडीत 500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 1000 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर 1500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते आजचे पुणेचे कांदा बाजार भाव.